वडवणी तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाचे आरक्षण नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. जिल्हा परिषद गटाचे आरक्षण बीड येथून तर पंचायत समिती गणाचे आरक्षण तहसील कार्यालय वडवणी येथून जाहीर करण्यात आले आहे. वडवणी तालुक्यात जिल्हा परिषदेचे दोन गट आहेत. यामध्ये चिखलबीड आणि उपळी या दोन गटांचा समावेश आहे. तर उपळी, कवडगाव, चिंचवण, चिखलबीड हे पंचायत समितीचे चार गण आहेत. यातील उपळी जिल्हा परिषद गट हा ओबीसीसाठी आरक्षित का झाला असून चिखलबीड जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारणसाठी सुटला आहे. त्याचबरोबर उपळी व कवडगाव हे दोन पंचायत समितीचे गण सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले असून चिंचवण ओबीसी तर चिखलबीड अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाले आहे.
सर्वप्रथम एकतीस कवडगाव सर्वसाधारण अनारक्षित, बत्तीस उपळी सर्वसाधारण अनारक्षित, तेहतीस चिंचवण नागरिक मागास प्रवर्ग महिला आणि चौतीस चिखलबीड अनुसूचित जाती महिला. त्या पद्धतीनं वडवणी तालुक्यातील चारही गणाचं आरक्षण या कार्यक्रमामध्ये आपण जाहीर केलेलं आहे आणि आपण सर्वांनी इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.